मराठी Pedagogy third chapter आहे भाषा शिकण्याच्या पद्धती, methods of the language teaching. भाषा शिकण्याच्या अनेक पद्धती आहेत, ज्यांना पद्धती, मेथड्स आणि दृष्टिकोन, ॲप्रोचेस असे दोन मुख्य भागामध्ये विभागले आहेत. भाषा शिकण्याच्या अनेक पद्धती आहेत, त्याच्यामध्ये किती भागामध्ये डिवाइड्स केलेले आहेत? मेथड्स आणि अप्रोचेस. मेथड्स म्हणजे काय? मेथड्स म्हणजे विशिष्ट नियमानुसार आणि तंत्राचा वापर करून भाषा शिकण्याच्या विशिष्ट प्रक्रिया होय. पद्धत म्हणजे जिथे विहित उद्दिष्टे आणि मार्गदर्शक तत्त्वे असतात आणि अंमलबजावणीच्या बाबतीत शिक्षकाला फार कमी किंवा अजिबात मोकळीक नसते, त्याला मेथड्स म्हणतात. आणि दृष्टिकोन, ॲप्रोचेस म्हणजे भाषा शिकण्याकडे असलेला व्यापकपणा. दृष्टिकोन म्हणजे शिकण्याची एक पद्धत ज्याचे तत्त्वे अनेक वेगवेगळ्या प्रकारे लागू केली जाऊ शकते. व्याकरण अनुवाद पद्धत म्हणजेच ग्रामर ट्रान्सलेशन मेथड्स ही एक पारंपरिक शिक्षणशैली आहे जी एकोणीसाव्या शतकाच्या उत्तरार्धात उगम पावली आहे. विद्यार्थी व्याकरणाचे नियम पाठांतर करून शिकतात आणि नंतर व्याकरणाचा सराव करून आणि लक्ष्य भाषेत आणि त्यातून वाक्याचे भाषांतर करून नियमाचा वापर करतात. या पद्धतीत व्यापकपणा या पद्धतीत व्याकरण आणि शब्दावली शिकण्यावर भर असतो. या पद्धतीत व्याकरण आणि शब्दावली शिकण्यावर भर असतो. विद्यार्थी इंग्रजीच्या व्याकरणाच्या नियमाचे विश्लेषण करतात आणि नंतर त्यांच्या मातृभाषेतून इंग्रजीमध्ये आणि उलट भाषेत भाषांतर करण्याचा सराव करतात. हे साध्य करण्यासाठी विद्यार्थ्यांनी लांब शब्दसंग्रह सूची आणि जटिल व्याकरणात्मक प्रतिमान लक्षात ठेवले पाहिजेत ठेवणे अपेक्षित आहे. वाक्य आणि परिच्छेद भाषांतर करून भाषा शिकवली जाते. त्यांच्या मजकुरापेक्षा भाषांतरित होणाऱ्या वाक्याच्या स्वरूपाकडे अधिक लक्ष दिले जाते. वर्गातील क्रियाकलापाबाबत नेहमी दृष्टिकोन म्हणजे विद्यार्थ्याला व्याकरणाचा एक विषय देणे, तो मजकुरात कसा वापरला जातो हे दाखवणे आणि नंतर लक्ष्य भाषेत परिच्छेद, निबंध किंवा सारांश लिहून त्या विषयाचा सराव करणे. व्याकरण अनुवाद व्याकरण अनुवाद पद्धतीचे वैशिष्ट्ये. व्याकरण आणि शब्दसंग्रह या पद्धतीत विद्यार्थ्यांना प्रथम भाषेचा व्याकरण, नियम आणि शब्दाचे अर्थ शिकवले जातात. कोणत्या पद्धतीत? व्याकरण आणि शब्दसंग्रहामध्ये. भाषांतरामध्ये बघा, विद्यार्थी लक्ष्य भाषेमध्ये विद्यार्थी लक्ष्य भाषेतील वाक्य आणि परिच्छेद त्यांच्या मातृभाषेत किंवा सोप्या भाषेत अनुवादित करतात आणि याउलट मातृभाषेतील मजकुराचे लक्ष्य भाषेत भाषांतर करतात.
म्हणजेच इंग्रजीचं मराठीत, मराठीचं इंग्रजीत. नियम आणि उदाहरणे. व्याकरण नियम स्पष्टपणे सांगितले जाते आणि नंतर ते स्पष्ट करण्यासाठी उदाहरणे दिली जातात. लिखित भाषेवर जोर. या पद्धतीत बोलण्यापेक्षा वाचणे आणि लिहिणे याच्यावर जास्त लक्ष दिले जाते. कोणत्या भाषेत? लिखित भाषेत. शिकण्याचे माध्यम. विद्यार्थ्यांच्या मातृभाषा किंवा त्यांची चांगली जाण असलेली भाषा शिकण्याच्या माध्यम म्हणून वापरली जाते. मराठी भाषेचा वापर. ऐतिहासिक महत्त्व. ही पद्धत पूर्वीच्या काळी विशेषतः शास्त्रीय भाषा लॅटिन, ग्रीक शि शिकण्यासाठी वापरली जात होते. कोणची? ऐतिहासिक भाषा. आता कमी प्रमाणात वापरली जात असली तरी काही विशिष्ट परिस्थितीत ती अजूनही उपयुक्त आहे. उदाहरणे, इंग्रजी शिकताना विद्यार्थ्यांना प्रथम इंग्रजी व्याकरणाचे नियम शिकवले जातात, जसे काळ, टेन्स आणि व्याकरणाची रचना, सेंटेन्स स्ट्रक्चर. नंतर त्यांना इंग्रजी वाक्य मराठीत किंवा सोप्या भाषेत अनुवादित करण्यास सांगितले जाते आणि मराठी भाषे मराठी वाक्याचे इंग्रजीत. या प्रक्रियेद्वारे विद्यार्थ्यांचे भाषेचे नियम आणि शब्दाचे अर्थ दोन्हीही शिकतात. पद्धतीचे तोटे. ही पद्धत प्रभावीपणापेक्षा अचूकतेवर भर देते. शिकणारे वाचन आणि लेखन कौशल्य विकसित करतात. त्यांना ऐकण्याचा आणि बोलण्याचा सराव करण्याची फारशी संधी नसते. याचा अर्थ असा की व्याकरण भाषांतर पद्धतीने इंग्रजी शिकणाऱ्या विद्यार्थ्यांचे वास्तविक जगात संवाद साधण्यात अनेकदा अनेकदा काही खूप अडचण येतात. तर क्वेश्चन पहा. पुढीलपैकी व्याकरण अनुवाद माध्यमामध्ये पुढीलपैकी व्याकरण अनुवाद माध्यमातून द्वितीय भाषा शिकण्याचे कोणते वैशिष्ट्य आहे? कोणते वैशिष्ट्य आहे असं म्हणलं नाही, नाही म्हणले. द्वितीय भाषेचे द्वितीय भाषेच्या व्याकरणाचे नियम शिकणे व पाठ करणे हे महत्त्वाचं आहे. थेट दुसऱ्या भा थेट दुसऱ्या भाषेत बोलणे आणि नंतर दोन्ही भाषेचे व्याकरणिक नियमाची तुलना करणे. तुलना हा निगेटिव्ह वर्ड्स आहे. भाषेच्या वर्तनापेक्षा भाषेच्या घटकावर भर देणे. प्रथम आणि द्वितीय भाषेच्या व्यावहारिक नियमाची तुलना करणे. नाही म्हणले, त्यामुळे सेकंड येईल. थेट पद्धत म्हणजेच डायरेक्ट मेथड पहा. थेट अध्यापन पद्धत, ज्याला कधी कधी नैसर्गिक पद्धत म्हटले जाते आणि बहुतेकदा, परंतु केवळ नाही, परदेशी भाषा शिकवताना वापरली जाते. शिकणाऱ्याची मूळ भाषा वापरण्यापासून परावृत्त करते आणि फक्त लक्षित भाषा म्हणजे टार्गेट लँग्वेज वापरते.
मुख्य उद्देश म्हणजे परदेशी भाषेवर परिपूर्ण प्रभुत्व मिळवणे. शिकणाऱ्याला लक्षित भाषेत वाक्य आणि शब्दसंग्रह प्रक्रिया करण्यास भाग पाडणे. शिक्षकाने विद्यार्थ्यांशी फार शिक्षकाने विद्यार्थ्यांशी फक्त त्याच भाषेत संवाद साधन साधावा लागतो. कशामध्ये? टार्गेट टार्गेट मॅटर म्हणजे टार्गेट लँग्वेजमध्ये. भाषा शिकण्याची थेट पद्धत म्हणजे शिकना भाषा शिकण्याची थेट पद्धत म्हणजे शिक्षकाची शरीर आणि मानसिक कौशल्याद्वारे अनुभव, अभिव्यक्ती, शब्द, वाक्य आणि अर्थ, नियम आणि कामगिरी यांच्यात थेट आणि दृकश्राव्य साधन स्थापित करणे. थेट पद्धतीचे वैशिष्ट्य: भाषांतर नाही. संकल्पना केवळ शिक्षकाच्या मानसिक आणि शारीरिक कौशल्याद्वारे, वस्तूच्या माध्यमातून किंवा नैसर्गिक संदर्भाद्वारे शिकवल्या जातात. उदाहरणार्थ चित्रकला, वाच वास्तविक जीवनातील वस्तू आणि इतर दृश्य सामग्रीद्वारे संकल्पना आणि शब्दसंग्रह मिळवणे. तोंडी प्रशिक्षण व एकाच वेळी वाचन, लेखन, ऐकणे आणि शब्द आणि बोलण्यास मदत करणे. परिस्थिती निर्माण करण्याच्या परिणामाद्वारे व्याकरण अप्रत्यक्षपणे शिकवले जाते. प्रेरक दृष्टिकोन वापरून व्याकरण शिकवणे. बोलणाऱ्या बोलल्या जाणाऱ्या भाषेवर केंद्रीकरण. मातृभाषेसारख्या उच्चार स्पष्ट मातृभाषेसारखे उच्चार समाविष्ट करून भाषा प्रश्नोत्तराचा सराव. शिक्षक कोणत्याही प्रकारची प्रश्न विचारतात आणि विद्यार्थी उत्तरे देतो. गुण: भाषेचे आकलन सुलभ करते. मातृभाषेतील भाषिक हस्तक्षेप रोखल्यामुळे लक्षित भाषेचे आकलन सोपे होते. संदर्भामध्ये थेट संबंध स्थापित करते आणि जे ऐकले आणि वाचले ते थेट समजून घेण्यास मदत करते. बोलण्याची प्रभाविता सुधारते. बोलण्याची प्रभावितता लिहिण्यास सुलभ करते, त्यामुळे अभिव्यक्ती सुधारते. लेखनात अभिव्यक्ती येते. शब्दसंग्रह शिकण्याचा आणि विस्तारण्याचा हा एक जलद मार्ग आहे. वाचन करण्यास मदत करते. वाचन सोपे आणि अधिक आनंददायी होते आणि ते समीक्षणात्मक अभ्यासाची सवयला सवय देखील वाढते. भाषेच्या जाणीवेचा विकास सुधारतो. मनोरंजन आणि रोमांचक बनवणाऱ्या क्रियाकलापाचा समावेश. विद्यार्थ्यांना त्यांच्या मातृभाषेचा वापर न करता त्यांचे विचार आणि भावना थेट लक्ष्य भाषेत व्यक्त करण्यास मदत करून लक्ष्य भाषेवर भर देते. ऐकणे, बोलणे, वाचणे विकसित करते.
निष्क्रिय शब्दसंग्रहालयातील शब्द सक्रिय शब्दसंग्रहालयात आणण्यास मदत करते. इंग्रजी भाषा विशिष्ट ते सामान्य भाषेत पुढे जाण्यास मदत करते. दृकश्राव्य साधनाचा वापर करते आणि वाचन आणि लेखन देखील सुलभ करते. विद्यार्थ्यांच्या सुतकर्ता आणि सहभाग सुलभ होत सुलभ करते. योग्य उच्चार आणि व्याकरण यांच्यावर भर दिला जातो. तोटे काय आहेत टार्गेट भाषेचे पहा. डायरेक्ट डायरेक्ट मेथडचे तोटे काय आहेत पहा. पद्धतशीर लेखन आणि वाचन क्रियाकलाप कमी करते. उच्चस्तरीय वर्गासाठी पारंपरिक पद्धत भाषेतर पद्धतीवर अधिक अवलंबून असू शकतात. अधिक मर्यादित शब्दसंग्रहाचे समर्थन करते. शिक्षकांना या पद्धतीचे प्रशिक्षण देणे आवश्यक आहे. भाषा शिकण्यासाठी भाषा शिक्षणातील वाचन आणि लेखन पैलू कमी करते, म्हणजे ऐकणे, बोलणे. वा वास्तविक जीवनातील परिस्थिती निर्माण करण्यासाठी थोडा जास्त वेळ लागतो.